पेणमध्ये विविध ठिकाणी भारतीय प्रजासत्ताक दिनाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. पेण येथे महात्मा गांधी वाचनालयाचे अध्यक्ष अण्णा वनगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच पेण नगर परिषदेचे नवीन नगराध्यक्ष प्रीतमताई पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी जीवन पाटील, नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी व सर्व नगरसेवक उपस्थित होते. तसेच पेण तहसील कार्यालय येथे ध्वजारोहण करण्यात आले. तसेच उपविभागीय अधिकारी पेण प्रवीण पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी आमदार रविशेठ पाटील उपस्थित होते. यावेळी पेण पोलिसांनी राष्ट्रीय ध्वजाला मानवंदना दिली. तसेच सर्व नगरसेवक, महिला नगरसेविका, सरकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू मोठ्या उत्साहाने उपस्थित होते. पेणमधील प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी आदी वर्ग उपस्थित होता. सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयात, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात तसेच पेण पोलीस स्टेशन तसेच बँका, माजी सैनिक शाळा, कॉलेजमध्ये ध्वजारोहण करण्यात आले. पेण रायगड प्रतिनिधी संजय गायकवाड.